म्हातारी नेऊन धरणात टाकली. म्हातारीचं तेराव्याचं कीर्तन मला आलं, सावडली म्हातारी. म्हातारीचा नातू पुण्याहून आलता, तिच्या ती काय गोड जेवण असते ना. म्हातारीचा नातू पुण्याहून उतरला गाडीत अंबाजोगाईमध्ये. म्हातारी म्हणली कवर पठाण मांडीवर थांबावा. म्हातारी आपली स्टँडला आली आणि ज्या नातू एसटीने येते त्याच एसटीनं म्हातारी गाडीत चढल्यावर त्या नातानं पाहिल्यावर दचकलंच कार्ट. ते म्हणलं आजी तू इकडे आहे म्हणल्यावर दहा तेरावा कुणाचा आहे गावात? ती म्हणली भाऊ मी सप्त्याला आलते. ते म्हणला तू मेली म्हणून बोबाट आहे म्हणून तर मी आलोय, आणि गावात खडके महाराजाचं कीर्तन आहे तुझं. म्हातारी म्हणली चल खडकेच पाहते. म्हातारी मांडे खेळला उतरली एसटीतून, नाताना म्हातारीवर गाडीवर घेतली ना आली गावात. आमचं चाललं होतं रामकृष्ण हरी. जशी मी म्हातारी उतरलेली पाहिली, मी म्हणलं वाटोळच झाला आता. म्हातारी माझ्याकडे आली, मला म्हणली भाऊ कुणाचं कीर्तन चालू? मी म्हणलं आपल्याला काय माहित नाही भाऊ कोणचं चालू आहे. आता जिचा तेरावा आहे ती जिवंत म्हणलं का मरायचंय होय. म्हातारी लय हुशार होती. म्हातारी म्हणली सुनबाई तेरावा कुणाचा आहे? सुन म्हणली आता तुमचा. आणि ती म्हणली सुनबाई मी तेरावा माझा कस काय? ती म्हणली तुम्ही ती कोप जळाली आणि गेले नाही का? मग सुन म्हणली आता तुम्ही आलात कसं? म्हातारी लय हुशार होती, म्हणली निवत खायला आले मी. आ ते म्हणली कावळा येत असताना. ती म्हणली हे बघ कावळा कोरोनामुळं बंद केलाय, कोरोना जास्त झाल्यामुळं कावळा बंद केलाय, डायरेक्ट वरून माणसंच पाठवायले. मग सून म्हणली आत्या तुम्ही वर कुठं होतात? म्हणली तुझी आई आणि मी सोबतच होतो वर. ते म्हणली माझ्या आईनं काय सांगितलं? म्हणली तुला दोन चार दिवस बोलावलंय वर. आणि ती म्हणली आत्या कसं जावं? म्हणली मी कोप बनवतो, तू त्याच्यात बसन, मी आग लावते. जशी सून गेली आलीच नाही, पण कीर्तनातली उद्या कोणी काही करू नका, उघड डोक्याला. आता हे काय झालंय माहिती का, लोक लय हुशार झालेत. आता केस पिकले तर पिकलेच ना, काही गरज आहे कुठं ना करायची. आता नवीन फॅड आलंय, ती मेहंदी लावायला, ते निशा नावाची मेहंदी आली. बरं एवढे लावायलेत लोक, उगाच कुठं ना झालाय, त्याच्यामुळे डोकं दुखायले, बाकीचे त्रास आहे, स्क्रीन काळी पडत चालली, काय गरज आहे? एके बाईने ती मेहंदी लावली, त्या दुकानदाराला भांडायची, तुला अक्कल आहे का, एवढा लुटीतो का, दहाची पंधरा लावली, एवढे पैसे घेतो, सहा पुड्या लावल्या तरी आतून पांढरेच येते. ते दुकानदाराची बायको म्हणली मावशी तुम्ही चुकला पुडी लावायची. म्हणली कशी लावा? म्हणली पुडी कालवीत जा आणि प्यात जा, म्हणजे आतून कशी येतील.
किती लावलं ते एकदा पांढरे झाले झाले, एकदा दात पडले पडले, एकदा शरीर नष्ट झालं झालं, त्याचं काय. म्हणून जिंदगी एक किराये का एक ना एक दिन बदलना पडेगा.
घर है.
भाऊला सांगतो काही नका करू आता, इथून पुढे लय भरपूर झाले, आता लय धावपळ झाली, जीव थकलाय. थकलाय का नाही अजून? जसं मी दोन हजार सात ला पाहिलं अजून तसंच आहे लेकरू, जशास तसंच, अजाबात तेच रुबाब, तेच क्वालिटी, तेच वजन, तेच तब्येत, तेच सगळं. आणि असं नाही बरं का, सांगू राग नाही यायचा ना, सांगू हे तुमचं काय नाही, आमच्या बहिणीचं फळ आहे. हा, तुम्ही कोणत्याही टायमाला येऊ द्या, कोणत्याही, समाधानाचं बीज घरात आहे, समाधान आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला अन्न नुसतं खाणं वेगळं आणि समाधानाचं अन्न वेगळं. आणि म्हणून मागणं मागतो तुम्हाला, पाया पडतो सगळ्यांना, घरात लक्ष्मी महत्वाची. घरात ज्याच्या लक्ष्मी ना, लाईट नाही का, हे हे काय बल्ब हा चार्जिंग वर होय, मग ते गेल्यावर लागत आहे वाटतं. सिस्टीम आली आता, नाही खास आलंय महाराज. असू द्या, जाता जाता मागणं मागतो, घरात लक्ष्मीच्या अंतकरणानं घरात दोन तीन महिला आहेत बरं का घरामध्ये, कोणत्या? एक आई, दुसरी बहीण आणि तिसरी कोण? पत्नी शेवट, ऐक नाही. ह्या बाकीच्या माम्या मावश्या ह्या सगळ्या. आणि तसं तर मावश्या कधीच आई होणार. मावशी आई होती का हो? आईची सर मावशीला येईल का? आणि जगाच्या पाठीवर कधीच मावशी आई होऊ शकत नाही. कोणी विश्वासच ठेवायचा नाही या शब्दावर. आई ती आई, चुलता तरी एक दिवस कामाला येईल, पण मावशीचा मालक काका, त्याचा ना आपला संबंध फक्त मावशी दिल्यामुळे, नाही तर त्याचा काय संबंध आहे आपला? काका म्हणू आपण, पण वडिलाची सर काकाला नाही, नाही नाही. आणि म्हणून मागणं मागतो, इथून पुढे घरामध्ये स्त्रीच्या अंतकरणाचं जीवन असावं. स्त्री घरात नसली तर त्या घरातही समाधान नसतं बापू. ज्याच्या घरात स्त्री नाही ना, नसन तर ऐका तुम्ही, दशरथ राजा म्हणतो, ए कौशल्ये, ऐक कौशल्ये, ऐक माझं, फक्त माझ्या प्रेताला कैकेयीचा स्पर्श होऊ देऊ नको, बस. कैकेयीचा जर स्पर्श झाला मी नरकात जाईन. कुणाचा नको? कैकेयीचा. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो, घरामध्ये स्त्रिया कशा होत्या एका वाक्यात ऐका, ते सावित्रीबाई फुले आहेत का नाही? मी त्यांच्या गावाला गेलतो, मी त्यांचं घर बघितलं, ते राजवाडा बघितला. महिला मंडळ, तुम्ही फक्त आया आहेत, एक मुलाची, दोन मुलीची, तीन मुलींच्या, चार मुलं, तुम्ही फक्त आया आहेत. अनाथाची माय आहे का कोणी इथं?
अनाथाची माय कोणी आहे का? आणि अनाथाची माय एकच होते आळंदीत, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. आणि वंदी तशी एका जनार्दनी पाय वंदी तशी.
एका जनार्दनी वंदी.
तुम्ही पहा बरं, अनाथाची माय सिंधुताई सपकाळ, अनाथाची माय कोण? ज्ञानोबा आहे. मग दोनच अनाथाच्या माय झाल्या, एक पुरुषामध्ये ज्ञानोबा आहे आणि स्त्रीमध्ये सिंधुताई सपकाळ. आता तुमच्याच नात्यातलं एक माणूस आहे इथं, डॉक्टर तात्याराव. काय ते माणूस आहे महाराज, भाऊ आहे का बरं का? ते तात्याराव लहाने नावाचं माणूस ते साधं होतं. ते नंदा गवळचे पाहुणे आले असतील इथं, आलेत का? त्या नंदा गवळला कधी उगाच ते काहीतरी काम होतं म्हणून ते डोळ्याचं तपासणी करण्यासाठी गेले. नंदा आई आहे ना, आई तुमच्या गावचा इतिहास आहे, टीव्हीत बघितलंय म्या. आख तुमचं गाव दगड घेऊन मागं लागलं होतं. डॉक्टर साहेबाच्या मागं का लागलं माहितीये का? त्यांच्या गावात बोबाटा झाला, हा गावात येतो आणि ह्यानं ऑपरेशन केल्यावर माणसाचे काय जात्यात? हा डोळे डोळे जात्यात. असं ऐकलं आणि सगळं गाव ते जीप फोडली त्यांची. आणि त्याच माणसानं हजारो माणसाचे ऑपरेशन आता केले. शेवटी त्या माणसाचा चमत्कार कोणता आहे? एक दिवस डॉक्टरनं सांगितलं सांगितलं डॉक्टरनं तुमच्या दोन्ही किडण्या गेल्या. डॉक्टर साहेब एक करा, तुम्ही आता जगणार नाही वर्षभर. डॉक्टरनं सल्ला दिला, तुम्ही एक करा, तुम्ही विमा काढा. का काढा? मागच्याला पैसे मिळतील. डॉक्टरनं सांगितल्यामुळं कुठून तरी चाळीस हजार रुपये गोळा केले, विमा काढला. आणि विमा भरायची तारीख श्रावणात भरला विमा. वर्ष झालं, आकाड गेला आणि श्रावण जवळ आल्यावर पैसे भरायची ताकद नाही. आणि मग वाटायला लागलं जीवाला, आता पुढचा हप्ता कसा भरू? वर्षभर झालंय मी मरणा कस काय, मला मरण काही ना, माझी किडनी गेलेली, मला मरण काही ना. म्हणून डॉक्टरला विचारायला गेल्यावर डॉक्टर म्हणला, काय भाग्यवान आहे तुम्ही, तुमची एक किडनी चांगली आणि एक खराब आहे, दुसरी जर किडनी मिळाली तर तुम्ही असं काहीतरी झालं. आई ऐका, त्या घरातले सोळाला सोळा माणसं म्हणत होते माझी किडनी द्यायची, माझी किडनी द्यायची, माझी किडनी द्यायची, सगळे. अरे सगळे म्हणत होते किडनी द्यायची. मग आई म्हणली माझी द्यायची. कुणाची तरी किडनी लागली आणि ते बाबा अजून जिवंत आहे. आणि त्यांच्या डोळे देखत त्यांचा चित्रपट निघालाय. दोनच चित्रपट निघाले, बाबा आमटे, सिंधुताई सपकाळ आणि यांचा चित्रपट. डोळ्यानं आपलीच कीर्ती आपल्याला बघायला मिळाली. हे आपल्या कुळातले माणसं, दुसरीकडे जायची काय गरज आहे कुठे?
ह्याला लई लांब जायची गरज नाही. देश सेवा, समाजसेवा, राष्ट्रसेवा, घरातल्या माणसाची सेवा, आईबापाची सेवा करायची असेल तर त्याला कुठे शोधायची गरज नाही. कुठे स्वदेशी रामेश्वर, कुठे स्वदेशी काशी, म्हणून हृदयातला देव. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
कर्म तैसे फळ ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
क्षणिक सुखासाठी आपल्या कोणी होतो नीतिभ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपले, दुःख जगी करण्या नष्ट. सोड सोड माया सारी आहे जग हे नश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे.
फळ ईश्वर.
बस, लय वेळ घेतला तुमचा, मला माफ करा. एखादा शब्द चुकून बोललो तर माफ करा, पण गावामध्ये काहीतरी चांगलं सांगून जावं म्हणून एक चमत्कार सांगन, कीर्तन समाप्त. शक्य दोघ जण भाऊ, चारशे एकर जमीन, एक ऊसाचा कारखाना प्रायव्हेट, गुळ बनवितात ना गुळाची पावडर, वीस कोटीचा कारखाना, चारशे एकर जमीन आणि सक्का भाऊ मालक त्या कारखान्याचा. जमीन निम्मी नाही तर जवळजवळ नव्वद टक्के नावानं त्याच्या, आणि भोळा जो शेतकरी भाऊ आहे त्याच्या नावानं सत्तरच एकर जमीन. आणि सख्या भावानं सांगितलं, बस तुझ्या पोराला मी एक गुंठ देणार नाही माझ्या नावाचा, सगळे हो बाहेर कारखान्यातून. दोन तीन पोरं असलेला कारखान्यातून भाऊ बाजूला गेला आणि सत्तर एकर मधली वीसच एकर जमीन कसवून खायला लागला. पंढरपूरच्या शेजारची घटना आहे. उगची उगच भावाच्या बुद्धीत काय झालं आणि एक वर्ष कारखाना नाही चालला. सख्या भावाचे तिन्ही पोरं झुंबून काम करायचे, याचं पोरग शिकायचं, याचं पोरग शिक्षण शिकायचं आणि याचं बाकीचे आहेत ना. आणि काय झालं माहिती काय, उगच उगच काय बुद्धी दुर्बुद्धी सुचली, कारखाना बंद झाला, लोखंड झालं कारखान्याचं. आज सुद्धा माझ्याकडे फोटो आहे, बंद कारखाना आहे. एवढ्याला एवढी जमीन कोर्टात टाकल्यामुळं प्रकरणात पडक राहायला लागली. कुटुंब व्यवस्था म्हणून दहावीस एकर जमीन पिकवायची आणि खायचे. सात वर्ष आमच्या दिंडीला पंगत द्यायचा माणूस, पंक्तीचा बाजार अन्न चारशे एकरच्या जम जमिनीच्या मालकाला जड झालं. पण भावना चांगली असल्यामुळे दरवर्षी जमिनीचा काही बी होऊ जा, पण ते यायचं आणि पंगत द्यायचं. आता कोरोना आला, एक त्याच्यातला डॉक्टर आहे आयुर्वेदिक, एक त्याच्या एकाचा हार्डवेअर आहे आणि एक शेतीत काम करतोय. आई जे डॉक्टर आहे का आयुर्वेदिक वाला, त्याने एक हजार माणसं वाचविले औषध देऊ देऊ लोकांचे. पण चुलता पॉझिटिव्ह निघला हा. आणि चुलत्याला विनंती करून सांगितलं, काका माझं औषध खा, हजार लोक बदललेत. पण चुलत्याचे मित्र नालायक होते. मित्र म्हणायचे, तुला अक्कल आहे का, याच जर तू औषध खाल्लं तर हा काही बी घालीन.
आणि तू मरशील. दीड महिना औषध खात नव्हता, पस्तीस लाख रुपये गेले महाराज, तरी माणूस औषध खात नव्हता. शेवटी उद्या मरायच्या अगोदरच्या दिवशी सांगितलं, काका खा औषध माझं. काकानं ते औषध खाल्लं नाही, काकूनं औषध दिलं नाही. काकूच्या मनात काय पाप असन माहित नाही. पण महाराज तो माणूस एवढे एकरचा मालक, कोर्टात भांडण न कुणाचा ऐकणारा, यमाचा कोर्टात त्याचा निकाल लागला आणि तो गडी गेला. दीड महिन्यानंतर त्याची बायको गेली. घरात फक्त एक पोरगा आणि दोन मुली राहिल्या. मुलीचं लग्न आता झालं आणि मुलगा आहे. आता हे तिघ भाऊ आणि हा एक एकत्र मिळून संसार चांगला करतात. निकाल कुणाच्या कोर्टात लागला? परत कोर्टातच जायची गरज लागली नाही, सगळ्या बाजूने निकाल लागला. फक्त त्या पोरायला आता आम्ही सांगितलं, बाबा जे त्याच्या वडिलांना केलं ते तुम्ही करू नका, फक्त एवढं करा, त्याला जपा, सांभाळा आणि पुन्हा कारखाना उभा करा. या वर्षी ते कारखाना परत चालू होतोय. माझं वैयक्तिक मत आहे, त्याच्या घरी न्याय आहे, त्याच्या घरी निकाल आहे आणि तो सगळ्याला आहे. तुम्हाला नसन कळत तर उतार आहे का? हे कावळा जी बोलितो का नाही आपण, कावळा, हा कावळा असं नाहीत बोलित आपण. कावळ्याला सगळं दिसतंय, पिंड कोणता स्पर्श करायचा कोणाला दिसतंय? कावळ्याला. कावळ्याला एकच डोळा आहे, दोन डोळे, आणि कावळ्याला कोणता पिंड उचलायचा हे बी दिसतंय. आणि कावळा तसा चमत्कारिक आहे महाराज. हो, लय अवघड आहे कावळ. आणि कावळे चमत्कारिकच असतात. कावळा एक दिवशी बगळ्याच्या घरी गेला मुक्कामाला आणि उगच उगच बाहेर निघलं दरवाजाचा, दगड घेतला कावळ्याने आणि बगड्यालाच म्हणला, हुई बाहेर माझ्या घराच्या. लोक म्हणले कावळ्याचं घर नाही ना हे, बगड्याचं आहे ना. बगळा म्हणला माझं आहे. आता त्या पोलिसाला न्यायला पैसे चारले बगड्याने, आपले कावळ्याने. पोलीसही म्हणले हेच घर आहे. भांडण कोर्टात गेलं, बिलीपकडे नोटीस गेली, आले तिथं. आता कावळा म्हणला काय काळजी करू नका, सगळे कोर्टात कावळ्याच्या कलरचे माणसं आहेत का बगळ्याच्या कोर्टात? कावळा म्हणला आपल्या जातीचेच माणसं आहे की सगळे, कारण कपडे, पायातला बूट, मोजे. कोर्टाच्या पुढे गेल्यावर त्यानं निरकून पाहिलं कावळ्यानी, तो म्हणला हा बी महापाहुणाच दिसतोय, जेज सगळी क्वालिटी अशीच ना कपड्याची. मग कावळा म्हणला जेजला, साहेब आजच्या दिवस तारीख पुढे ढकला. एवढंच म्हणलं ते गेलं निघून कावळं. दुसऱ्या दिवशी पहाटच गेलं बघा जेजच्या घरी गेलं. कावळे जेजच्या घरी जातात, तुम्हाला नसेल माहिती तरी, मोठे मोठे कावळे जातात. आता अवघडच झालं का, जरा अवघड झालंय आता. महाराज कावळा म्हणला जेजला, तुला किती पैसे पाहिजे तेवढे देतो, पण निकाल.
जेज म्हणला मी काही करीन पण निकाल तुझ्या बाजूला देणार, मला पैशाची गरज नाही. पण जेजला ही काय म्हणलं, तुझे मायबाप सहा महिन्यापूर्वी मेलेत, मी बघितलेत, पिंड शिवायला मीच होतो, आणि तुला जर तुझ्या मायबापाचं दर्शन पाहिजे असेल आता, आणि आता तुझे मायबाप कुठे आहेत हे जर तुला बघायचं असेल तर निकाल माझ्या बाजून दे. जेज म्हणलं त्याला काय लागते, मालरी पलटी. आणि सकाळी सगळं घर कुणाला दिलं? सगळं घर बगळेच असताना कुणाला दिलं? कावळ्याला दिलं. महाराज कावळा उड्या मारीत निघाला आणि बगळा बिचारा रडत रडत चालला. म्हणला काय उपयोग नाही, जगात खरं राहिलं. असं पुढं निघाल्यावर बगळ्याला कावळ्याला जेज म्हणला सगळं झालं तुझ्या नावानं घर, पण मला माझे मायबाप दाखव की. ते म्हणले मी लबाड नाहीच आहे, मी लबाड नाहीच आहे. फक्त त्यानं काय केलं माहिती का? कोणी आली काय लाईट, बरं झालं शेवटला आली. फक्त कावळ्यानं त्याच्या जेजच्या हाताला धरलं बर का, हाताला धरलं ना, आपल्या मंदिराच्या पाठीमागून रोड आहे ना तिकडे निघाय परळीकडे जायला, जरा घोटाळाच झाला आता, इथंच आग लागली ना आता काय. त्या रोडला गेल्यावर सगळ्यात पातळ विष्ठा पाहिली एक, आता त्याला नको नाव घ्यायला, पाहिली त्याची चोच बुडवली कुणी? कावळ्यानी. आणि दोन किडे काढले, दोन, एक किडा ह्या बाजूला ठेवला आणि एक किडा ह्या बाजूला ठेवला. आणि जेजला सांगितलं हे तुझी आई आहे आणि हे तुझा बाप आहे. रडायला लागला जेज. जेज म्हणला असं होऊ शकत नाही, माझे मायबाप वारक वारी होते, वारकरी होते, वारी करायचे, दिंडी करायचे, आणि तू म्हणतो नरकात. ते म्हणला तुझे मायबाप सज्जनच होते रे राजा, इमानदार होते, वारकरी होते, तुझ्या मायबापाचं पाप नाही रे हे. अरे बगळ्याचं घर होत, तो कुणाला दिलंस? बगळ्याचं घर असताना जर तू कुणाला देतोस कावळ्याला, तर हे तुझं पाप मायबापाला भोगावं लागतंय. म्हणून कधी जीवनात कुणाच्या विषयी खोटी साक्ष्या, खोटं वागणं, खोटं राहणं, सासूला खोटेवणी वागविणं, सासऱ्याला भाकर न देणं, सासूचा महिना लावणं. काही बाया सासूचा महिना लावित, आमुष्या ते आमुष्या. एकदा आमुष्याच दोन आल्या, म्हातारी म्हणले कुठं राहावा आता? सून म्हणले आमुष्या संपली निघा. थोरली म्हणली आमुष्या उद्या लागणार आहे. ती म्हणली माय पण आज कुठं? ते म्हणले मंदिरात. म्हणून मायबापाची करतात लोक इकडं, आणि ते पापही भोगावं लागतं. आम्ही डोळ्या देखच सांगतो तुम्हाला. म्हणून जाता जाता त्याच्या घरात मायबाप तृप्त, त्याचं जीवन प्रसन्न, असा हा नियमच आहे. म्हणून न लगते सायास चुक जावे वनांतरा आणि सुखी येतो घरा.
सुखे तो नारायण.
बाप काका आणि नामदेव महाराज गुरु शोधाय गेले आणि तुकोबारायला गुरु सापडीत आले. एवढं ध्यानात आलं का? सापडली वाट एक नाही, तुकोबारायला देव गुरु सापडीत आले आणि नामदेव महाराजाला जावा लागलं गुरुला शोधाय. आणि शेवटी तिथं गेल्यावर सुद्धा चमत्कार बघितला. काय बाबा उपयोग आहे का, एवढ्या लांबून आलो पायी पायी, आणि ज्या गुरुची भेट घ्यायची त्या गुरुचे पाय कशावर?
पिंडीवर.
पिंडीवर. ते म्हणले माझी परिस्थिती नाही, तुला उचलून पाय बाजूला ठेव, मी कुठं काय म्हणतोय, जिकडं पाय ठेवीन तिकडं. हा साक्षात्कार आहे. पण इथं तसं नाही. तुकोबाराय म्हणले आपलं काय खरं नाही, गुरु आलेत. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा, या विना अनेक असतापय साधन.
सर्व साधन
म्हण नामातयाचा किंकर तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत. ओ त्याला तुका झाला शे कळस भजन करा सावकास, बहिणी मने फडकती ध्वजा आणि निरूपण केले ओझा. बहिणाबाईने हा सगळा गोतवाळा एका अभंगामध्ये टाकला आणि संत कृपा झाली. ही इमारत या कष्टानं आशीर्वादानं फळाला आली. त्याच्यामध्ये दोघाही पती पत्नीचं कष्ट आहे, मुलांचं भविष्य पुढचं प्रसन्न व्हावा याच्यासाठी मायबापाचा तोच प्रयत्न असतो. आणि सगळ्यात महत्वाचं मला वाटतं भाऊ ना आई कुठे आहेत आई? हा आई, मी मुद्दाम म्हणलोय असं नाही, मी मगापासून पाहतोय पण मला थोडं मधल्या काळ नव्हता. आई आणि वडील आणि हे आशीर्वाद मिळाला आणि हा आशीर्वाद ते तुमच्या पाठीमागं कव्हरही आहे, ह्याच्यापेक्षा किती वर्षे आहे. तो आशीर्वाद आपल्या असोला असोलांब्यामध्ये ते पद्धत नाहीये, बाकी जी आता वरती डोंगरात असते ते पद्धत थोडी वेगळी आहे बरं का. सोनेवरेकरांना सांगतो, पलीकडची जी पद्धत आहे ना तिकडली, ती पद्धत असोल्यात नाही. असोल्यात काही जरी झालं तर आईबापाच्या बाबतीमध्ये पोरं टॅलेंट आहे, टवटवीतपणा आहे. आपल्या पोरायचं येल गगनाला गेलाय, आपल्या आळंदीत पोर प्रकारची या कुटुंबाची प्रगती व्हावी, असंच यांच्या हातून चांगलं धर्माचं कार्य घडावं आणि इथून पुढच्या काळामध्ये त्यांना सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा अशी प्रार्थना करतो. या घरामध्ये समाधान लाभण्यासाठी हा ज्ञानदानाचा योगायोग आहे. अन्नदान आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये, नाही तर कोणी एखादं म्हणायचं मी वास्तुशांतीचं खात साहेब काय लोक हुशार आहेत, वास्तुशांतीचं बी खाती नाही, काही श्राद्धाचं खाती नाही, तेरावी अरे काय गोड जेवणाचं, अन्नाला काय खाय, अन्न कोणतं बी खात जा, अन्न पवित्र आहे, अन्नाला काही दोष, अन्न ही पूर्ण ब्रह्म आहे. ते कुठं शिजवलं कसं शिजवलं ह्याचा काही संबंध, अन्नाला काय करायचंय, ज्यानं जेवलं त्याला तृप्त करायचं काम अन्नाचं आहे. ते अन्न पूर्ण ब्रह्म आहे, ते कोणत्या ठिकाणी खाल्लं कसं खाल्लं याला किंमत नाही. म्हणून जाता जाता दन दन माणसानं खरंच जेवलं पाहिजे. आता हे तुम्ही उपास राहत जाऊ नका, उगाचच महिना महिना उपाशी राहत, अख्खा महिना धरलाय, काही गरज नाही महिना धरायची, नाही नाही नाही. आता काल परवा दिवशी एकादश होती बघा, तुमच्याकडे एकादश होती का? तुम्ही म्हणता तू काय पाकिस्तानात असतो का? एकादश होती परवा, मी श्राद्धाला गेलो, शिर्डीत श्राद्ध होतं, मला ती भूक लागल्यामुळं रात्रभर प्रवास केला आणि एकादशीचं मला ध्यानच नाही. त्या बाईनं पोहे केले आणि मी एक प्लेट पोहे उगाचच खाल्ले हो, ध्यानातच नाही. आणि कीर्तन चालू झालं आणि कीर्तन संपल्यावर ज्यानं माईक हातात घेतलंय ती म्हणलं ज्याला एकादशी त्याने ह्या पंक्तीत बसा. आता मी कुठं बसा, मी फेटा बगलात मारला आणि कडनं निघालो. एक म्हणलं फराळ करा, मी म्हणलं मी एकादशी दिवशी काहीच खात नाही. आता चुकून एकादश सुटली त्याला काय व्हायलंय, पण सांगायची काय गरज आहे. आमचा ड्रायव्हर मला म्हणायचं जेवायला खास आहे, म्हणलं सकाळचे पोहे, आणि ते म्हणला पाकिट, म्हणलं बुटाना हनतीन गबसतो. महाराज आलंय, कीर्तन केलंय आणि एकादशी दिवशी पोहे खाऊन केले, म्हणून पाया पडतो सगळ्यांना. आणि त्या दिवशी एकादशीचं चुकून पोहे खाल्ले, मग आता एकादश सुटली का राहिली, पण संध्याकाळच्या लोकांना कुणी सांगायचं. संध्याकाळचे ना मला फोन केला, <laughs> म्हणले महाराज एकादश असन. मी म्हणलं मग इथं दैटना नावाचं गाव आहे त्या गंगाखेड रोडला, दैटनच आहे ना ते, दैटन काहीतरी. तिथं आम्ही कीर्तनाला आल्यावर त्यांना काय त्या भगरीच्या भाकरी भगरीच्या भाकरी ते कीर्तन झाल्यावर जेवाय बसल्यावर ती म्हातारी म्हणली, भाऊ तुझ्या पोटात आग पडली असन, किती आरडलंय लेकरू. आमचा ड्रायव्हर म्हणला सकाळी दणकून पोहे खाल्ले, तुला काय माहिती. आता कायच त्याला काय होणार आहे. कधी कधी तुमच्या पाया पडतो, चुकून एखादं सुटली तरी चालन, पण माय बापाची सेवा चुकवायची नाही. ज्यानं माय बापाची सेवा केली त्याला कुठंच कमी पडत नाही. धन्यवाद. ज्ञानेश्वर ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली,
ए जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
हा हा.
जय ज्ञानेश्वर माऊली.